नवापूर शहरात गोवाल पाडवींच्या मिरवणुकीत काँग्रेस पदाधिकाऱ्यांची उदासीनता. काँग्रेसच्या हाताने मोठे झालेले नेते काँग्रेसचा हात सोडताना दिसत आहे का? नाईक साहेब व स्वर्गीय दादांच्या रॅलीत नजरपुरेपर्यंत जनता असायची. नंदुरबार लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून भाजपाचे व काँग्रेसचे उमेदवार आपापल्या प्रचाराला लागले आहेत. काँग्रेस उमेदवार गोवाल के पाडवी यांनी याआधीच नवापूर तालुक्यातील खांडबारा, विसरवाडी, चिंचपाडा परिसरामध्ये नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्यात. त्या ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला, परंतु नवापूर शहरात गोवाल पाडवी यांना शनिवारी आठवडी बाजारात काढलेल्या रॅलीमध्ये फारसा प्रतिसाद दिसून आला नाही. या रॅलीमध्ये काँग्रेसचे बरेच पदाधिकाऱ्यांनी दांडी मारल्याचं दिसून आलं. आमदार शिरीषकुमार नाईक यांच्यासोबत गोवाल पाडवीने मतदारांच्या भेटीगाठी घेतल्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून मिरवणुकीला सुरुवात केली. शहरातील विविध भागातून जनतेला अभिवादन करीत महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सांगता करण्यात आली. या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्या टप्प्यातील प्रचारात काँग्रेस पदाधिकाऱ्यांची कमतरता दिसून आली. अनेक माजी नगरसेवकांनी देखील उपस्थिती लावली नाही. याआधीच सर्व पदाधिकाऱ्यांना काँग्रेसच्या तालुका अध्यक्षांनी कळविले होते, तरी देखील बरेच पदाधिकारी या ठिकाणी दिसून आले नाहीत. नेमकी काय नाराजगी आहे हा देखील संशोधनाचा विषय आहे. यापूर्वी लोकसभेत माजी टॉप टेन खासदार स्वर्गीय माणिकराव गावित व विधानसभेत ज्येष्ठ नेते सुरूपसिंग नाईक यांची जेव्हा रॅली निघायची तेव्हा या टोकापासून तर त्या टोकापर्यंत नजरपुरेपर्यंत काँग्रेसचे पदाधिकारी, नेते, जनता दिसायची. परंतु यंदा मात्र काँग्रेसचे पदाधिकारी व नेत्यांमध्ये उदासीनता दिसून येत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. गोवाल पाडवी युवकांच्या मनात घर करत असताना काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात अशी परिस्थिती असेल तर नक्कीच धोक्याची घंटा आहे का? यावर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी नक्कीच चिंतन करण्याची गरज व्यक्त होत आहे. काँग्रेसच्या हाताने मोठे झालेले नेते व पदाधिकारी काँग्रेसचा हात सोडताना दिसताय का, असा सवाल सामान्य जनता करीत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.